सरकार म्हणते दोनच, भागवत म्हणाले अपत्य जन्माला घाला तीन. सरकारी नियमानुसार हम दो हमारे दो असे असताना आणि दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्यांना शासकीय लाभापासून वंचित राहावे लागत असताना सरसंघचालक मोहन भागवत यांनी मात्र प्रत्येक दाम्पत्याला किमान 3 मुले तर हवीच असे म्हणत थेट सरकार विरोधीच भूमिका घेतली आहे. त्यांच्या या वक्तव्याची चर्चा सुरू असतानाच भाजपने मात्र याबाबत मौन बाळगले आहे. भाजप सरकारची मातृसंस्था म्हणून स्वयंसेवक संघाचा उल्लेख केला जातो. सरकारच्या कोणत्याही निर्णयात संघाची भूमिका महत्त्वाची असते. असे असताना आता सरकार चालवणाऱ्यांनीच आपल्याच भूमिकेला छेद दिल्याने भागवतांच्या मनात नेमके काय आहे याची जोरदार चर्चा आहे. प्रत्येक दाम्पत्याला किमान 3 मुले हवीत असे वक्तव्य करून सरसंघचालकांनी खळबळ उडवून दिली आहे. कुलनीती चालली पाहिजे, त्यातून संस्कृती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाते, आपली संस्कृती टिकवली जाते. महिलेचे महत्त्व आपल्या संस्कृतीत मातेचे असते, पाश्चात्य संस्कृतीत पत्नीचे असते. धन माणसाजवळ असावं पण ते आवश्यकतेपेक्षा जास्त असू नये असं सरसंघचालकांनी सांगितलं. दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सिंहाचा वाटा आहे. घरात लागलेले वळण फार महत्त्वाचे असते, कारण ते परंपरेने चालत आलेले असते. पाश्चात्य संस्कृतीमध्ये या गोष्टी वेगळ्या प्रकारे त्यांच्याकडे सुद्धा संस्कृती होती, पण त्यांना आता त्याचा विसर पडला आहे. मात्र आपल्याकडे संस्कृती अजून जपली जात आहे. घरातील लहान लहान गोष्टीतून आपली संस्कृती जपली जाते. ही व्यवस्था आपल्याकडे आहे. कुटुंबापासून संस्कृती गाव आणि मग राज्यात जाते असे सरसंघचालक म्हणाले. सध्या लोकसंख्येत कमाल घसरण होत आहे, हा चिंतेचा विषय आहे. आधुनिक लोकसंख्याशास्त्रानुसार जेव्हा एखाद्या समाजाची लोकसंख्या 2.1च्या खाली जाते तेव्हा तो समाज पृथ्वीवरून नष्ट होतो. त्याला कोणी संपवण्याची गरज नसते. उलट एखादे संकट उद्भवल्यास तो समाज आपोआप नष्ट होतो. अशाच प्रकारे अनेक भाषा आणि समाज नष्ट झाले आहेत असे भागवत यांनी स्पष्ट केले. सध्या लोकसंख्या कमी होत आहे, हा चिंतेचा विषय आहे असं सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले आहेत. लोकसंख्याशास्त्र सांगतं की लोकसंख्या वाढीचा दर 2. पेक्षा खाली गेला तर तो समाज नष्ट होतो असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान त्यांच्या या विधानावर MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी टीका केली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली. मोहन भागवत यांच्या विधानावर व्यक्त होताना ओवेसी म्हणाले, जसं महाराष्ट्रात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतात तसं मोहन भागवतांनी हे देखील सांगायला हवं की जर कोणी जास्त मूल जन्माला घातली तर त्यांच्या खात्यात आम्ही किती पैसे टाकू. मोहन भागवतांनी असं बोलायला हवं होतं की जे जास्त मूल जन्माला घालतील त्यांच्या खात्यात 1,500 किंवा 2,000 रुपये टाकू. त्यांनी अशी योजनाच काढायला हवी होती. पुढे ते म्हणाले की अल्लाच्या कृपेने माझी 6 मुलं आहेत. नरेंद्र मोदी ही 6 भाऊ बहीण आहेत. अमित शहा देखील 6 भाऊ बहीण आहेत. अशा प्रकारे त्यांनी मोहन भागवतांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.